मित्रांनो, हे फार भयानक आहे, शब्द नाहीत. नेमकं काय बोलावं, कोणत्या शब्दामध्ये बोलावं, इतकं हे भयानक आहे. महारांनी लक्षात ठेवा, महारांनी जात सोडलेली आहे. महार आज बौद्ध झालेले आहेत. महार सुद्धा गौरवास्पद शब्द आहे, महार रेजिमेंट आहे आणि स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महार रेजिमेंटचा अभिमान होता. आता लक्षात ठेवा, महार आता बौद्ध झालेले आहेत. आपण बौद्ध म्हणूयात किंवा महार म्हणूयात, परंतु एवढा आकस, एवढा आकस तुम्ही या शब्दावरून तुम्ही म्हणजे एखादा माणूस एखाद्या जातीमध्ये जन्मला म्हणजे तो तसाच असणार, म्हणजे कोणत्या नजरेने आपण पाहत आहोत? आजही जर दृष्टी बदलायला तयार नाही. आणि हे कोण बोलतंय? गावखेड्यातील सर्वसामान्य लोक बोलत नाहीत, हे पोलीस बोलत आहेत, वर्दीतले, ज्यांनी एम पी एस सी दिलेली आहे, यू पी एस सी दिलेली आहे, परीक्षा दिलेली आहे, अभ्यास केलेला आहे. आणि अभ्यास केलेल्या अधिकाऱ्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये जर फरक पडणार नसेल तर आजही ते जर जातीवरून जर महिलेला टार्गेट करणार असतील, दलित महिलेला टार्गेट करणार असतील, बौद्ध महिलेला टार्गेट करणार असतील, महार मांग चांभार या दलित समाजातील महिलेला जर टार्गेट करणार असतील तर आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहोत आणि after seventy five years of independence आपण काय अचीव केलेलं आहे? खरंच मित्रांनो, हे एवढं भयानक आहे, वेदना देणार आहे, काळजाला लागणार आहे, हृदयाच्या आतपर्यंत जाणार आहे, एवढं भयानक आहे, डोकं अगदी सुन्न करून टाकणार आहे. अगदी मान्य प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा फोनवर बोललेले आहेत तरी सुद्धा गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे आता याच्यापेक्षा मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांपेक्षा मोठा कोण असू शकतो? त्यांनी सांगितल्यावर सुद्धा अजून गुन्हा दाखल होत नाही. म्हणजे किती भयानक आहे. राज्य नेमकं कोणत्या दिशेला देवाभाऊंना न्यायचं आहे? गृहमंत्री म्हणून देवाभाऊ सपशेलपणे फेल झालेले आहेत. जर या मानसिकतेचे पोलीस जर देवाभाऊचे या मानसिकतेने जर काम करणार असतील तर गृह मंत्रालयाने शंभर टक्के राजीनामा गृहमंत्र्याने द्यायला हवा. मित्रांनो, खरंच या विषयावर असं वाटतं इतकं बोलावं इतकं बोलावं, परंतु जिभेला आवर घेतोय, जिभेला आवर घालतोय आणि नेमकं काय बोलावं हे खरंच कळायला मार्ग नाही. अहो, इतकं एखाद्या महिलेला तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अरे त्या अगोदरच ती तिच्या नवऱ्यापासून पीडित महिला आहे आणि दुसऱ्या महिलांनी मुलींनी तिला आधार दिला आणि त्यामुळे पोलीस जर अशा पद्धतीने जाऊन जर टॉर्चर करणार असतील, जातीवरून बोलणार असतील, अगदी पाडून बोलणार असतील, अश्लील भाषेमध्ये बोलणार असतील तर महिलांनी या राज्यामध्ये नेमकं जगायचं कसं?
हे शिवराज्य आहे का? ही लोकशाही आहे का? हे कायद्याचं राज्य आहे का? अहो मिस्टर देवेंद्र फडणवीस, कायद्याच्या कोणत्या कलमामध्ये हे बसतं? एखाद्या जातीच्या महिलेकडे तुमचा पाहण्याचा जर दृष्टिकोन जर असा असेल तर हे कायदा तुम्ही लोक संविधानाला मानत नाहीत, कायद्याला मानत नाहीत, त्यामुळे कायद्याचं सोडून द्या. परंतु तुम्ही ज्या नैतिकतेच्या बाता मारता, तुम्ही ज्या धर्माच्या बाता मारता, तुमच्या धर्मग्रंथामध्ये धर्मामध्ये तरी हे बसतं का? तुम्ही चोवीस तास संविधान संविधान तर करत नाही, परंतु तुम्ही चोवीस तास धर्म धर्म करता, तुम्ही चोवीस तास नैतिकता नैतिकता करता. तुमच्या धर्मामध्ये हे बसतं का मिस्टर देवेंद्र फडणवीस? तुमच्या नैतिकतेमध्ये हे बसतं का? याचं उत्तर तुम्हालाच द्यावं लागणार आहे, कारण पोलीस कुणाच्या अंडरखाली आहेत? तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीचे जे आरोपी जे पोलीस होते त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत गेलात. अगदी एखादा महाराष्ट्रातील जो माणूस पोलीस नाही, जो माणूस शिकलेला नाही, जो माणूस अडाणी आहे, ज्याने कसलंही शिक्षण घेतलेलं नाही, जो एज्युकेटेड नाही, त्याला जरी उठून उभा केलं आणि त्याला जरी एक दोन तीन घंटे जर सोमनाथ सूर्यवंशीची जर सगळी घटना समजून जर सांगितली तर तो सांगेन की अरे यामध्ये तर सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसामुळे झालेला आहे, पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे. एवढं साधं सोपं सरळ प्रकरण असताना तुम्ही खुशाल खोटं बोलता आणि विधानसभेमध्ये खोटं बोलता. खरं तर त्या खोटं बोलण्यामुळे तुमच्यावर हक्कभंग यायला हवा, परंतु तुम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत पोलिसांना वाचवण्यासाठी लढता आणि आज तेच पोलीस आमच्या माता भगिनीवर, अरे तुम्ही जात मानता त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जात आहे, परंतु आम्ही अखंड मानव जात एक आहे. आम्ही माऊली ज्ञानोबारायांचा विचार आमच्या मेंदूमध्ये कोरून ठेवलेला आहे. सर्वा घटी राम देहा देही एक, रोज आम्ही हरिपाठामध्ये म्हणतो, त्यामुळे आमच्यापाशी जात नाही. तुकाराम महाराजांचा अभंग आम्ही मेंदूमध्ये कोरून ठेवलेला आहे. अवघी एकाचीच भिन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न, सर्वाभूती वासुदेव. तुम्ही ज्या धर्माला मानता ते तो धर्म सुद्धा सांगतो खलविदम ब्रह्म, हे सगळं जगत ब्रह्म आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, जग अवघे देव. लक्षात ठेवा, हे सांगणारे हे मानणारे आम्ही लोक आहोत. म्हणजे येथे जातीचा कुठून प्रश्न आला? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हे मानणारे आम्ही आहोत. येथे जातीचा कुठून संबंध आला? आणि तुमच्या पोलिसांच्या डोक्यातून जात निघायला तयार नाही. जर गृहमंत्र्याच्याच डोक्यातून जर जात निघणार नसेल तर या सर्वसामान्य पोलिसांच्या आता पोलिसांना ज्या लोकांनी M P S C pass झालेले आहेत त्या पोलिसांना सर्वसामान्य बुद्धिमत्तेचं म्हणायची वेळ आलेली आहे. तुमची बुद्धिमत्ता अजिबात प्रगत झालेली नाही. तुम्ही शिकलात, शिकलात म्हणजे तुम्ही तुम सुशिक्षित झालात असं नाही, तुमची बुद्धी प्रगत झाली असं नाही. एखादा माणूस एखादा माणूस शिक्षित झाला, I A S झाला, I P S झाला, लॉची डिग्री प्राप्त केली, इंजिनिअरिंगची डिग्री प्राप्त केली किंवा एम बी बी एसची डिग्री प्राप्त केली आणि तो जर आसाराम बापूसारख्याच्या डोक्यावर डोळ डोक्यावर नाही पायावर जर डोकं ठेवत असेल, लोटांगण घालत असेल तर मित्रांनो हे लोक खरंच शिक्षित झाले का याचंच विचारमंथन चिंतन या अधिकाऱ्याने करणं गरजेचं आहे. या मानसिकतेचे अधिकारी आहेत. म्हणजे आपण महाराष्ट्र म्हणून नेमकं कुठं जात आहोत? हा महाराष्ट्र कदापिही, मी हमेशा सांगत असतो, हा महाराष्ट्र शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा केवळ म्हणण्यापुरता आहे. हा महाराष्ट्र मनुवादाने पूर्णपणे खाऊन टाकलेला आहे, गिळंकृत करून टाकलेला आहे. याला जिम्मेदार जेवढी भारतीय जनता पार्टी आहे तेवढीच राष्ट्रवादी आहे, तेवढेच काँग्रेस आहेत आणि तेवढेच शिवसेनावाले आहेत. एक जण सॉफ्ट आहे तर दुसरा हार्ड आहे, परंतु प्रत्येक जण प्रत्येक जण मनुवादाने ग्रासलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आज आमच्या एका भगिनीला हे ऐकून घेण्याची वेळ येते. अहो गाव लेवलमध्ये एखाद्या दोन शेजारी माणसं असतात, ज्या अडाणी माणसामध्ये त्या भांडणामध्ये जर त्यांनी असे शब्द जर वापरले तर आपण ऐकू शकतो, अरे त्यांच्या बुद्धीचा अजून विकास झालेला नाही, त्यांनी शिक्षण घेतलेलं नाही, अजून ते जुन्याच मानसिकतेमध्ये आहेत. इथपर्यंत आपण समजू शकतो, त्यांनाही माफी नाही, परंतु एक समजू शकतो. परंतु शिकलेले माणसं, पोलीस जे जे कायद्याचे रक्षक आहेत, त्यांची जर ही भाषा असेल, ही लँग्वेज असेल तर मग तर मग आतमधून आम्ही तुटतो, तो जीव तिळतिळ तुटतो. आमचा जीव शिवराय फुले शाहू आंबेडकर संविधान या विचारधारेसाठी तुटतो, माणसासाठी तुटतो, प्रत्येक माणसासाठी जो पीडित आहे. लक्षात ठेवा, पीडिताच्या बाजूने ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याच्या बाजूने उभा राहता आलं पाहिजे. अन्याय करणारा सख्खा भाऊ जरी असला तरी त्याच्या विरोधामध्ये आम्ही बोलणार, ही आमची भूमिका आहे आणि हे माणूसपण असल्याचं लक्षण आहे. जागे व्हा महाराष्ट्रवासियांनो, माणूस बना आणि या घटनेचा धिक्कार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.